नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशीच मराठी अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मराठी अभिनेत्रीच्या घरातील जवळच्या व्यक्तीचं निधन झालं आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केलं आहे. अभिनेत्री मानसी सुरेशवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मानसीच्या घरातील व्यक्तीचं मकर संक्रांतीच्या दिवशीच निधन झालं आहे. काका पप्पानंतर तुम्हीच होतात. मकर संक्रांतीच्या एवढ्या चांगल्या दिवशी आमचा गोड माणूस सोडून गेलाय. मला विश्वास बसत नाहीये. जेवढं सोबत राहता आलं, करता आलं केलं, पण अजून हवे होतास. बस आठवण काढत राहणार, तुमच्याबद्दल गप्पा मारत राहणार. आशीर्वाद असू द्या, कायम भेटू पुन्हा, असं म्हणत अभिनेत्रीने भावूक पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्री मानसी सुरेश यांच्या आजोबाचे मकर संक्रांतीच्या दिवशीच निधन झाले आहे. त्यामुळे सध्या अभिनेत्री आणि त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.